मित्रांनो, आपल्या घरामध्ये असणाऱ्या किंवा आजूबाजूला असणारे कांदा, लसूण याच्यासारखे रोपटे जरी लावले तरी आपल्या घराच्या आजूबाजूला साप फिरकणार देखील नाही. तर आपल्या या व्हिडिओमध्ये आज पाहायचं आहे आपल्याला की अशा कोणत्या कोणत्या वनस्पती आहेत की ज्या आपल्याला आजूबाजूला आढळतात पण आपल्याला त्याचं माहिती नाही. तर त्या वनस्पतींची माहिती आपण घेणार आहोत की जेणेकरून आपल्या घराच्या आजूबाजूला साप फिरकणार नाहीत. तर चला पाहूया या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती पूर्ण पाहूया. तर सगळ्यात पहिले जी वनस्पती आहे त्या वनस्पतीचं नाव आहे नागफणी. तर मित्रांनो, ही जी नागफणी आहे जी तुम्हाला आता इथे वर दिसते, ही जी नागफणी आहे ही नागफणी नागांना किंवा इतर सापांपासून आपल्या घराचं संरक्षण करते. कसं आहे का पहा, तिचे हे जे पानं आहेत, ही जे पानं आहेत ह्या पानापासून म्हणजे ही मूळतः उगवतानाच पानापासून उगवते आणि हिला उगवल्यानंतर ह्याचे जेव्हा झाड पानं जेव्हा मोठे होतात त्यावेळेला त्याचा बिलकुल सापासारखा आकार होतो. आणि त्याला जे मध्ये असणारे जे हे जे पट्टे दिसत आहे तुम्हाला, हे मध्ये असणारे जे पट्टे आहेत हे असं म्हणजे नागाला असं वाटतं की या ठिकाणी खूप मोठा नाग आहे किंवा इतर मोठा साप आहे म्हणून ते जवळ येत नाही. आणि दुसरं असं कारण आहे की त्या वनस्पतीपासून एक प्रकारचा वास निघत असतो आणि तो वास सापांना अजिबात सहन होत नाही आणि ते त्याच्यापासून दूर पळतात. दुसरं झाड आहे कांदा. कांदा आपल्या जनरली सगळीकडे आढळणारं हे रोपटं आहे, पण कांद्याचं रोपटं जर तुम्ही घराच्या आजूबाजूला लावून ठेवलं, लसू लावून ठेवलं तर तुमच्या घरामध्ये साप येणार नाही. त्याचं कारण असं आहे, कांदा हा अति उग्र वासाचा एक आपलं फळ आहे. तर कांद्याच्या वासामुळे आणि कांद्याला एक चिपचिपापण असतो, त्याचं जे पांढरे वर असतं की नाही, काय म्हणतात त्याला, पात, त्या पातेमध्ये एक चिपचिपा असं हे असतं. जेव्हा आपण पात तोडतो त्यावेळेला आपल्याला ते दिसतं. तर त्या पातेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं असं चिपचिपा असा एक पदार्थ असतो आणि त्या पदार्थाच्या वासामुळे नाग किंवा इतर साप आपल्या घराच्या आजूबाजूला येत नाही. ती लसूण, लसूणाचा लसूण हा अति तीव्र असा वास लसणाचा पण येतो आणि लसणाच्या याच्या आणि कांद्याच्या गुणधर्मामध्ये बरंचसं सामर्थ्य आहे. आणि म्हणून तुम्ही लसूण जर लावून ठेवला तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल पहा की ज्या ठिकाणी कांद्या कांद्याचं आहे, लसूण आहे त्या ठिकाणी हे साप शक्यतो येत नाही. पूर्वी जुन्या काळातल्या लोकांना खूप माहिती होती, जुनं जुनं ते सोनं म्हणतात ते खोटं नाही. तर ते लोक काय करायचे, घराच्या वर कांदे लसूण असं बांधून ठेवायचे. आणि आपले जे सुशिक्षित लोक ते काय म्हणायचे की हे बियासाठी पुढच्या वर्षाला लावण्यासाठी आहे, पण ते तसं नाही. तर ज्या घरामध्ये कांदे आणि लसूण वर बांधले जातात त्या ठिकाणी त्या जुड्या बांधल्या जातात, त्या ठिकाणी नाग किंवा साप या वस्तू येत नाही. तर कांदा आणि लसूण तुम्ही पाहिलं. त्याच्यानंतरचं एक सोपं झाड आहे, फूल आहे, ते फूल म्हणजे झेंडूचं फूल. झेंडूच्या फुलाच्या वास, ते जरी आपल्याला वास सुगंधित वाटतो पण तो वास सापांना अजिबात सहन होत नाही आणि म्हणून झेंडूच्या फुलाजवळही साप, त्या रोपट्याजवळही साप आजूबाजूला अजिबात फटकत नाही. त्याच्यानंतर एक गिरीपुष्प म्हणून झाड आहे, त्याला आपण उंदीरमारी पण म्हणतो. त्या उंदीरमारी सापा उंदीरमारीचं जे फूल असतं त्याच्या वासामुळे आणि उंदीरमारी याच्यामुळे आपल्या घरामध्ये सरपटणारे जे प्राणी असतात ते सरपटणारे प्राणी येत नाही. आता हे नाग याच्या म्हणजे सापापासून आपल्याला बचाव कसा करायचा हे पण शिकवणं आपलं कर्तव्य आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जे आपण भिंतीला लावून लाकडं ठेवलेली असतात, दगडं ठेवलेली असतात, इतर जुने पुराण्या वस्तू ठेवलेल्या असतात आणि ह्यांना म्हणजे त्या सापांना लपण्यासाठी त्या ठिकाणी जागा होती. तर कधीही घराच्या आजूबाजूला एक किंवा दीड फूट अंतर हे भिंती अशा मोकळ्या असल्या पाहिजे आणि त्या त्याच्या बाजूला ते ठेवायचं, म्हणजे आपल्याकडे जो साप आहे तो येणार नाही. कारण साप हा शीतरक्ताचा प्राणी आहे आणि शीतरक्ताचा प्राणी असल्यामुळे पावसाळ्यामध्ये काय होतं, त्यांच्या बिळामध्ये साप बीळ करत नाही, साप आयत्या बिळात नागोबा बनतो ना, मुळां मुंग्यांनी केलेल्या वारुळामध्ये साप आयता जाऊन बसतो आणि ह्या पावसाच्या याच्यामध्ये सगळीकडून ते पाणी त्या नळामध्ये घुसल्यामुळे आणि आपलं शरीर गरम करण्यासाठी वातावरणाला, जसं आपण माणसाला खाल्ल्यानंतर जशी ऊर्जा मिळते तसं त्याला वातावरणातून ऊर्जा मिळत असते. म्हणून ह्या दिवसामध्ये आपल्याला जास्त नाग दिसतात किंवा जास्त साप दिसतात. पुन्हा दुसरा असा आहे की हा जो काळ आहे हा सापांचा प्रजननाचा काळ आहे, अंडी देण्याचा काळ आहे आणि ह्या काळामध्ये मादीच्या शोधामध्ये बरेचसे नाग हे असे फिरत असतात. अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत की ज्याच्यापासून आपल्याला सापांपासून बचाव होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये एक अंधश्रद्धा अशी आहे, सगळ्यात जास्त अंधश्रद्धा आपल्या भारतामध्ये आहेत ना सापांबद्दल आहे. साप पाठलाग करतो. मित्रांनो, साप कधीही पाठलाग करत नाही, कारण सापाला सहा मीटरपेक्षा जास्त दिसत नाही आणि सापाला पंधरा मिनिटाच्या अगोदर काय झालं म्हणजे त्याची स्मृती जी आहे ती फक्त पंधरा मिनिटांची असते आणि त्याच्यामुळे सापाला साप पाठलाग करतो वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या खोट्या आहेत. म्हणून मी तुम्हाला जे जे आता सांगितलं, कांदा, लसूण, त्याच्यानंतर नागफणी, ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत, वनस्पती आहेत, या वनस्पती तुमच्या घराच्या आजूबाजूला असू द्या. आणि मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सापापासून बचाव कसा करायचा, साप अजून कोणते केमिकल्स आहेत त्याच्यामध्ये साप येणार नाही, हे पण मी आता माझा दुसरा व्हिडिओ जो आहे तो आहे. आणि सापाबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये अगोदरच दिली आहे. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.